या शहरामध्ये अवैध बांधकामाचा प्रश्न हा राज्यामध्ये फार चर्चेला गेलेला विषय. हा प्रश्न या शहराला फार मोठा भेडसावतो, त्याच्यावरती काय सोल्युशन देशील?
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून काम करत होते, 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेवढा काही अनधिकृत बांधकामाचा प्रश्न होता तो त्याच्यामध्ये सुटका करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून प्रयत्न त्यांनी केला. शास्तीकर जो आपला होता जवळपास 400-450 कोटीचा शास्तीकर होता, तो तिथं माफी देण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालं.
450 कोटी.
व्यापारी जेवढे होते त्यांच्यावरती अधिकचा शास्तीकर होता, तो माफ करण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालं. 12.5%चा प्रश्न 40 वर्षापासून परतावा मिळाला नव्हता, जे त्रस्त ना होते त्याच्यामध्ये त्यांना तो परतावा मिळाला.
हो, मिळत नव्हता.
तो खूप मोठा प्रश्न शिंदे साहेबांच्या मोठा प्रश्न शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडवण्यात गेला.
भूमिपुत्रांचा मोठा प्रश्न सुटला तो.
अनधिकृत बांधकामाचा प्रश्न सोडवायचा असेल तर मला असं वाटतं की क्लस्टर डेव्हलपमेंट शहरामध्ये आणणं फार महत्वाचं आहे.
हा, ठाण्याप्रमाणे.
ठाण्याप्रमाणे ज्या पद्धतीने तुम्ही एखादा सेग्रिगेट भाग असेल ज्याच्यामध्ये खूप जास्त अनधिकृत बांधकाम आहे, आपल्या शहराचा महत्वाचा प्रश्न अनधिकृत बांधकामाचा कुठं झाला, ज्यावेळेस प्राधिकरणाचं आरक्षण आपल्या शहरामध्ये आलं आणि मग तिथले जे भूमिपुत्र होते त्यांनी एक गुंठा अर्धा गुंठा तो विकून टाकला का आता प्राधिकरणाचं अक्वायर लँड झाल्यामुळे मग तो लोकांनी विकला आणि त्याच्यावरती लोकांनी अनधिकृत बांधकाम जास्त प्रमाणावरती झालं.
हम्म हम्म हम्म. ॲक्वायर लँड होते. पूर्ण थेरगाव परिसर संपूर्ण त्यातलाच आहे.
हो, थेरगाव परिसर आहे, काळेवाडी परिसर आहे, हा सर्वात जास्त त्याच्याच आहे.
संपूर्ण.
तर ह्या भागामध्ये शासनाला बरोबर घेऊन क्लस्टर डेव्हलपमेंट संपूर्ण भागाचं ज्या वेळेस आणता येईल त्यावेळेसच अनधिकृत बांधकामाचा प्रश्न पूर्णतः मार्गी लागेल सिटीसाठी. Cluster development is the only source, तेच सोल्युशन आहे.
तेच सोल्युशन आहे फक्त, बाकी त्याला काही नाही.
तुम्ही प्रत्येक नागरिकाला जाऊन सांगू नाही शकत की बाबा तू बांधकाम कर, नको करू, किंवा त्याच्यावरती असं आहे. ज्याचा त्याचा प्रत्येक जण वैयक्तिक प्रश्न असतो ना, आपण कोणाला फोर्स नाही करू शकत.
वैयक्तिक प्रश्न असतो, बरोबर आहे. हम्म हम्म हम्म.
परंतु ऍज या शहराचा नागरिक म्हणून मलाही असं वाटतं की नागरिकांनी पण आता पुढे आलं पाहिजे आणि त्याच्या एक चांगल्या पद्धतीने विचार केला पाहिजे की आपल्याला शहर बकाल नाही करायचं, परंतु चांगल्या पद्धतीने शहराला डेव्हलप कसं करता आणि त्याच्यामध्ये त्यांचीही गरज लागणार आहे, स्थानिक सगळ्या आपले लोकप्रतिनिधी त्यांचीही गरज लागणार आहे, शासनाची गरज लागणार, त्यावेळेस ते क्लस्टर डेव्हलपमेंट पूर्णपणे होईल आणि एक चांगल्या पद्धतीने शहर डेव्हलप होईल, जसं ठाण्यामध्ये झालं आणि आपण करू शकतो.
हम्म हम्म हम्म. लागणार लागणार, बरोबर. ठाण्यामध्ये झालं, बरोबर.
असं मला वाटत नाही त्याच्यात काय अडचण होईल. ज्या वेळेस ते प्रॉपर प्लॅनिंग, टाउन प्लॅनिंग होईल त्यावेळेस व्यवस्थितरित्या अनधिकृत बांधकामाचा प्रश्न पूर्णतः मार्गी लागला.
हम्म हम्म हम्म.